नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
लासलगाव विंचूर अवकाळी 520 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 4511 रुपये, सर्वसाधारण दर 4475 रुपये. पुढील बाजार समिती पती संभाजीनगर अवकाळी 119 क्विंटल, किमान दर 3800 रुपये, कमाल दर 4441 रुपये, सर्वसाधारण दर 4120 रुपये. माजलगाव अवकाळी 1290 क्विंटल, किमान दर 3800 रुपये, कमाल दर 4491 रुपये, सर्वसाधारण दर 4400 रुपये. चंद्रपूर अवकाळी आहे 11 क्विंटल, किमान दर 3755 रुपये, कमाल दर 4190 रुपये, सर्वसाधारण दर 4095 रुपये.